हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते आहे पालकाची पातळ भाजी. तर खूप छान होते बरं का ही पालकाची भाजी आणि अगदी सुंदर लागते खाण्यासाठी, खूप टेस्टी लागते, अगदी कोणीही बनवू शकेल अशी आपली भाजी तयार होते लगेचच. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही बघा आपली भाजी एवढी भारी लागते ना, ही भाजी खूप सुंदर होते आणि अजिबात पाणी एकीकडं भाजी इकडं अशी होत नाही. चला पटकन आपण रेसिपी बघूयात. तर इथं मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक छान साफ करून घेतला आहे, देठं पण घेतल्यात बरं का मी कवळी कवळी. तर पालक दोन पाण्यानं धुवून घेतला आहे आणि असा बारीक चिरून घेतलेला आहे, हे बघा. आणि पौष्टिक पालक असतो आपल्या शरीराला, आपल्याला माहीतच आहे. तर मी भाजी कुकरला लावते, कारण मी चण्याची डाळ टाकणार आहे याच्यामध्ये, तर डाळ भिजत घातली नव्हती, तर म्हणून मी कुकरला लावते. कुकरमध्ये भाजी टाकलेली आहे. अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे धुवून दोन पाण्यानं. अर्धी वाटीला थोडं कमी शेंगदाणे घेतले, तर शेंगदाणे पण आपल्याला लागणार आहे, तर हे पण घालून घेऊया कुकरमध्ये. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, एका ग्लासला थोडं कमीच पाणी टाकलं आहे मी. आणि कुकर लावून घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकर लावला आहे तोपर्यंत एक ठेचा बनवून घेऊया. हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6 आणि एक लसणाची गड्डी घेतलेली आहे. हे ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे बघा आपल्याला. खलबत्त्यात वाटून घेतलं आहे. आणि इथं पालकच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या, हे बघा. तर आपण आता मॅशरने किंवा रवी असेल तर रवीने हे घटलून घेऊया. तर माझ्याकडे पावभाजीचं मॅशर आहे, ह्याने मी हे छान असं घटलून घेते. हे बघा, भाजी खूप सुंदर गरगट्टा झालाय असा. त्याच्यामध्ये दुसरं काहीही मी टाकलेलं नाही, तर खूप सुंदर गरगट्टा झालेला आहे. आता फोडणी देऊया. अगदी झटकीपट होती भाजी. गॅसवरती एक पातेले ठेवले आणि मी 1.5 पळी तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की जिरं टाकले. मी अर्धा चमच्याच्या वरती थोडंसं जिरं टाकले. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. हा बनवलेला ठेचा आहे तो टाकलाय. तर लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान परतलेला आहे. नंतर एक टमाटर टाकलेला आहे बारीक चिरून आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टमाटर पण लगेच शिजतं तेलामध्ये. टमाटर छान मॅश झालेला आहे. नंतर टाकलेले आहे हळद अर्धा चमचा.
तर छान मिक्स करून घेतलं आहे आणि अगदीच एखादा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तर मिरची वगैरे तुमच्या खाण्यानुसार कमी जास्त तिखटानुसार करू शकता. आणि आपण टाकायचे इथे पालकाची गरगटलेली भाजी. असलं भन्नाट रेसिपी लागते ही पालकाची पातळ भाजी, खूप सुंदर लागते. पारंपरिक पद्धत आहे. आम्ही माझ्या लहानपणापासून माझी आई अशी बनवायची भाजी, तर मला तर ही भाजी खूप आवडते. आपण अगदी भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन भातासोबत पण खाऊ शकतो. आणि आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे कारण घट्ट झालेले आहे. मी याच्यामध्ये कुठेही बेसनचं पीठ किंवा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही. तुम्हाला जर भाजी जास्तच पातळ झाली किंवा पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं असं वाटत असेल तर थोडंसं बेसनचं पीठ टाकायचं किंवा शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी पण चालतं बारीक करून. तर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे बघा, वाटलंच तर बेसन तुम्ही टाकू शकता. मला बरोबर आहे भाजी, माझी भाजी पातळ वगैरे काही झालेलं नाही, त्याच्यामुळे मी भाजीमध्ये बेसन कुठेही वापरलेलं नाही किंवा शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं नाही. छान उकळी आलेली आहे. तर अर्ध झाकण झाकलेलं आहे आणि बारीक गॅसवरती भाजी छान शिजवून द्यायची आहे. हे बघा, छान अशी भाजी उकळलेली आहे, मस्त उकळी दणदणून फुटलेली आहे सुंदर अशी. तर बारीक गॅसवरती भाजी छान शिजवून दिली, तोपर्यंत माझ्या भाकरी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता भाजी किती सुंदर झालेली आहे, पूर्ण घरभर वास पसरलेला आहे भाजीचा. तर भारीच भाजी झालेली आहे. माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. तर आम्ही ज्वारीच्या भाकरी खातो. एक भाकरी तव्यात होती, तर गरम गरम भाकरी भाजी खाणार बरं का मी. तर चला गरमागरम भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी, आम्ही ज्वारीची भाकरी खातो, तर ज्वारीची भाकरी बनवली आहे. सुंदर अशी भाजी झाली आहे. वा, एकदम टेस्टी भाजी लागणार आहे. तर चला तर पटकन खाऊन बघूयात भाजी कशी झाली ते. भातासोबत पण एक नंबर लागते बरं का. वा, एकच नंबर, खूप सुंदर भाजी झालेली आहे. चला तर बाय बाय.